अत्याचार करतो अत्याचार करतो असं म्हणत भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर कोयत्यानं सपासप वार करण्यात आले. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. सोमवारी भर दुपारी घडलेल्या या घटनेनं बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलाय. निलंबित P S I Ranjit Kasle हे गेल्या काही दिवसांपासून पोलीस विभागासह जिल्ह्यातील राजकारणावर टीका करतायत. अशा वातावरणात आता बीडमधील माजलगावमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांची निर्घृणपणे हत्या झाली आहे. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यात आरोपी नारायण शंकर फपाळ हा भाजपचे पदाधिकारी बाबासाहेब प्रभाकर आगे यांच्यावर कोयत्यानं वार करताना दिसतोय. आरोपी फपाळनं अनैतिक संबंधातून बाबासाहेब आगेंचा खून केल्याची आता चर्चा सुरू आहे. या घटनेमुळे बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाऊ लागलंय. babasaheb aage हत्या प्रकरण नक्की आहे काय? त्यांच्यावर आरोपीनं काय आरोप केलेत? त्यानं आगेंचा खून कसा केला? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी माजलगावमध्ये हत्या झालेले babasaheb aage कोण होते ते बघूयात. पस्तीस वर्षीय बाबासाहेब प्रभाकर आगे हे किट्टी आडगाव येथील रहिवासी आहेत. उपसरपंच राहिलेल्या आगेंकडं भाजपनं माजलगाव तालुका सरचिटणीस आणि बीड लोकसभा मतदारसंघाचे विस्तारक म्हणून जबाबदारी दिली होती. पक्षाच्या कामानिमित्तच ते सोमवारी माजलगावला आले होते. ते शहरातील स्वामी समर्थ मंदिराजवळ असलेल्या भाजप कार्यालयात पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना भेटले. तिथे त्यांनी तालुका अध्यक्ष अरुण राऊत आणि इतरांशी चर्चा केल्याची माहिती आहे. त्यानंतर ते दुपारी दोनच्या सुमारास भाजप कार्यालयातून बाहेर पडले. त्यावेळी बेलुरा गावातील अडतीस वर्षीय नारायण शंकर फपाळनं त्यांच्यावर कोयत्यानं वार केले. या हल्ल्यात आगेंच्या डोक्यावर पाठीमागील बाजूस, मानेवर उजव्या बाजूला, कमरेच्या उजव्या बाजूला आणि डाव्या हाताच्या मनगटावर खोलवर जखमा झाल्या होत्या. त्यातच आगेंचा मृत्यू झाला. माजलगावमधील आगेंच्या या हत्येचा व्हिडिओही व्हायरल झालाय. त्यामुळं तिथे नेमकं काय झालं ते आता बघूयात. babasaheb aage हे आपल्या सहकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर दुपारी दोनच्या सुमारास कार्यालयातून बाहेर पडले. त्यावेळी आगेंची वाट पाहत शेजारी एका दुकानात दबा धरून बसलेला आरोपी नारायण फपाळ आगेंच्या पुढं आला. त्यानं आपल्या शर्टच्या आत कोयता लपवला होता. त्यानं जवळ जाऊन आगेंवर कोयत्यानं हल्ल्याचा प्रयत्न केला. त्यावेळी आगेंनी जीवाच्या आकांतानं तिथून सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी पळ काढला. त्यासाठी आगे जवळच असलेल्या एका घराच्या दिशेनं धावले. वाचवा वाचवा म्हणत ते तिथं पळत गेले, पण पाठीमागून आलेल्या आरोपी नारायण फपाळनं त्यांना गाठलं आणि पुन्हा एकदा वार केले. जखमी आगे खाली कोसळले. त्यानंतरही आरोपी त्यांच्यावर कोयत्यानं सपासप वार करतच राहिला. यावेळी आरोपी फपाळ सतत आगेंवर अत्याचार करतो अत्याचार करतो असं ओरडत होता. तसंच आरोपी आगेंना शिवीगाळही करत होता. त्यानंतर काही क्षणातच आगे रक्ताच्या थारोळ्यात पडले.
यावेळी आजूबाजूला अनेक लोक जमले होते. मात्र आरोपी फपाळच्या हातातील कोयता आणि त्याचा अवतार बघून कोणीही पुढं आलं नसल्याचं बोललं जात आहे. आगेंचा खून केल्यानंतर आरोपी नारायण फपाळ स्वतः माजलगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल झाला. तिथं त्यानं पोलिसांना हत्येची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी आगेंना तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. यानंतर आगेंचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. भर दिवसा घडलेल्या या हत्येनं बीड जिल्ह्यातील माजलगावात दहशतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळं आगेंची एवढी निर्घृण हत्या का झाली असावी असा प्रश्नही उपस्थित केला जातोय. याबाबत आरोपीनं खुनानंतर पोलिसांकडे दिलेला जबाब आणि या प्रकरणी दाखल झालेल्या फिर्यादीत माहिती देण्यात आली आहे. आरोपी नारायण फपाळनं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार babasaheb aage यांचे आरोपीच्या पत्नीशी लग्नापूर्वीपासून संबंध होते. ते थांबवण्यासाठी त्यानं आगेंना अनेकदा समजावून सांगितलं होतं, पण आगे काही ऐकत नव्हते. त्यानंतर आगे सोमवारी सकाळी आरोपीच्या बेलुरा गावी एका जमिनीचा वाद मिटवण्यासाठी गेले होते. त्यावेळी आरोपी नारायणनं त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र आगेंनी दुर्लक्ष केल्याचं नारायणनं सांगितलंय. त्यावेळी त्यांच्यात शाब्दिक वाद झाला होता. त्यात नारायण यानं बाबासाहेब आगेंना आज तुझा काटा काढणारच अशी धमकीही दिली होती. त्यानंतर फपाळ आगेंच्या मागावर होता. ते माजलगाव येथील भाजप कार्यालयात गेल्याचं पाहून आरोपीनं तिथेच त्यांची वाट पाहिली आणि आगे बाहेर येताच त्यांच्यावर नारायण फपाळनं वार केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आता या प्रकरणी दाखल झालेल्या तक्रारीत नेमकं काय म्हटलंय याची माहिती घेऊयात. या प्रकरणी मृत babasaheb aage यांचे मेहुणे बबन घाटूळ यांनी माजलगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यांना घटनेची दुपारी अडीचच्या सुमारास फोनवरून माहिती मिळाली. त्यानंतर ते माजलगावमधील घटनास्थळी दाखल झाले. तिथे त्यांना भाजप कार्यालयापासून काही अंतरावर असलेल्या एका दुकानाबाहेर मोठ्या प्रमाणात रक्त सांडलेलं दिसलं. तिथल्या लोकांकडे विचारपूस केल्यानंतर समजलं की बाबासाहेब आगेंचा खून दोनच्या सुमारास झाला. तो नारायण फपाळनं धारदार कोयत्यानं केला होता. वार करताना आरोपी नारायण फपाळ सारखा म्हणत होता की माझ्या बायकोसोबत गेल्या दहा वर्षांपासून तुझे संबंध आहेत ना, तुला आज खल्लासच करतो, तसंच अत्याचार करतो अत्याचार करतो असंही तो ओरडत असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. दरम्यान नारायण फपाळ हा त्याच्या पत्नीस नांदवत नव्हता. त्यामुळं फपाळ आणि त्याच्या पत्नीची समजूत काढण्याचं काम babasaheb aage आणि त्यांच्या मित्रांनी केलं होतं. मात्र आरोपी नारायणला आगे आणि त्यांच्या पत्नीमध्ये अनैतिक संबंध असल्याचा संशय होता.
नंतर तो वाढत गेला आणि त्याच संशयाच्या रागातून आरोपी फपाळनं बाबासाहेब आगेंचा कोयत्यानं वार करून खून केलाय अशी माहिती घाटुळ यांनी आपल्या तक्रारीत दिली आहे. या तक्रारीनुसार आरोपी नारायण फपाळच्या विरोधात शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचं कलम पंचवीस आणि चार तसंच बी एन एसचं कलम एकशे तीन एक या कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीचा जबाब आणि तक्रारीतील माहितीतून आरोपी नारायण फपाळ आणि मृत babasaheb aage हे काही वर्षांपासून एकमेकांना चांगलंच ओळखत असल्याचं स्पष्ट होत आहे. या ओळखीतूनच आगे हे फपाळ आणि त्याच्या पत्नीत असलेला वाद मिटवत होते. मात्र फपाळला आपल्या पत्नीसोबत आगेंचे अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. त्यातूनच आगेंचा खून करण्याच्या हेतूनं आरोपी फपाळनं आगेंच्या हालचालींवर लक्ष ठेवलं. त्यानुसार तो आगे गेलेल्या माजलगावच्या भाजप कार्यालयाजवळ प्लॅनिंग करूनच आला होता. आगे कार्यालयातून एकटे बाहेर आल्याची संधी साधून आरोपी फपाळनं त्यांच्यावर हल्ला केल्याचीही आता चर्चा आहे. सुरुवातीला आर्थिक वादातून आगेंची हत्या झाल्याचं बोललं जात होतं, पण फिर्याद आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर ही हत्या अनैतिक संबंधांतून झाल्याची चर्चा होऊ लागली आहे. आता या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत असून त्यातून काय बाहेर येतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.